ॐ वंदे स्वरूपानंदं सोहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामी भक्त व दा भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प आठवे भाग पहिला. कालखंड आहे एकोणीसशे अडुसष्ट. सोहम सोहम ऐसा लागताची ध्यास, लाभते जीवास शांती सुख. दिनांक बारा फेब्रुवारीपासून सतरा फेब्रुवारी एकोणीसशे अडुसष्टपर्यंत मामा पावसक्षेत्री होते. मामांबरोबर त्यांचे चिरंजीव पुरुषोत्तम, मित्र अण्णा गोडसे आणि रामभाऊ केळकर होते. दिनांक तेराला मामांनी मुंबईहून आणलेल्या काही वस्तू अर्पण केल्या. श्रीयुत म दा भटांनी अभिमंत्रणासाठी दिलेली चांदीची श्री गणेश मूर्ती स्वामींनी ठेवून घेतली आणि उद्या देतो म्हणाले. श्री अण्णांना पूर्वीसारखं गुरु सान्निध्य लाभ नाही म्हणून आज थोडं वाईट वाटलं. फेब्रुवारीच्या एका अंकातील स्वप्नातील गुरुपदेश या संबंधीचा एक लेख श्रींनी मामांना दुपारी वाचण्यास सांगितला. दिनांक चौदाला सकाळी आठ वाजता सर्वांना स्वामींनी दर्शनास बोलावलं. सोहम साधना वैयक्तिकच. श्री मामांना म्हणाले, तुमच्या पत्राप्रमाणे तुमची दैनंदिनी आणि तुमचा माझा झालेला अल्पसा पत्रव्यवहार श्री स्वामी सत्यदेवानंदांना दाखवण्यास हरकत नाही. माझी काही पत्र चरित्रात आहेतच. तसंच आजारात श्री काका लिमयेंना लिहिलेल्या एका पत्राची नक्कल श्रीयुत मराठे यांच्याबरोबर तुमच्याकडे पाठवली आहेच. श्रोते हो, हे पत्र म्हणजे स्वरूपपत्र मंजुषेतील पंचावन्न क्रमांकाचं पत्र आहे. आपला संप्रदाय हा गुरुपदिष्ट मार्गे ज्याचा त्यानं वाटचाल करून अनुभवावयाचा आहे. श्रीयुत साठे वा इतर कोणी जरी स्वामी चिन्मयानंद यांच्या पद्धतीनं सर्वांनी जमून वा स्टडी सर्कल वा ग्रुप करून मार्गाचा उहापोह करीत असले तरी सोहम अनुसंधानात्मक सदोदित वृत्तीधारणा ही ज्या त्या साधकाचीच व्यक्तिगत अभ्यास करण्याची गोष्ट आहे.
मला जसं गुरुनं सोहम धारणा तत्व सांगितलं तसंच मी तुम्हाला सांगितलंय. श्वासावर, अनाहत ध्वनीवर म्हणा, क्षणाक्षणानं मी तोच आहे ही धारणा करावयाची. वाटचाल फार मोठी आहे, पण हळूहळू मार्ग क्रमून ती साध्य होते. फक्त श्रद्धा आणि प्रयत्न पाहिजेत. मस्तकावर वरदहस्त. नंतर श्री रामभाऊ केळकरांच्या मनातील संकल्प जाणून श्री म्हणाले, आपल्या संप्रदायात श्री गुरूंनी शिष्याच्या मस्तकावर वरदहस्त ठेवावा अशीच प्रथा आहे असं नाही, असं बंधन नाही. केवळ सद्गुरू कृपादृष्टीनं वा संकल्पानं सुद्धा शक्तिपात की काय म्हणतात ते न करता तेच कार्य केलं जातं, तीच गोष्ट साध्य होते. काही वेळेला अगदी जरूरच भासली तर तेही होईलच. आनंद महत्त्वाचा, फापट पसारा नको. तुम्ही दर आठवडा अगर पंधरवड्यानी जरी एकत्र जमलात तरी एकमेकांच्या अडचणी, आध्यात्मिक प्रगती, गोष्टी यांची चर्चा करण्यास हरकत नाही. पण ग्रुप, कमिट्या वगैरे स्थापून त्यातून वादविवाद, आग्रह, नियमांचं काटेकोर पालन असा भाग नसावा. चर्चा अहंकारानं न करता सुख आणि आनंद लाभून तत्वबोध होणं हे मुख्य. मुंबईस मंडळ काढणं वगैरे गोष्टी कालगरजेप्रमाणे होतील, तूर्त घाई नको. मग मामांकडे पाहून श्री म्हणाले, श्री सत्यदेवानंदांना तुमच्या दैनंदिनीवरून त्यांच्या लिखाणाची उपयुक्तता वाढवण्यासाठी काही संदर्भ घेण्यास हरकत नाही. पण मला आता पत्रोत्तरांची उपाधी नको. नंतर श्रींनी नाना गोडसे यांचं पत्र वाचून घेतलं. त्यातील सेवा मंडळ, कार्यकारी मंडळ वगैरेबद्दलच्या नानांच्या दृष्टिकोनावर श्री म्हणाले, मंडळं, सभा, चर्चासत्र वगैरे प्रकार वादविवाद, मतभेद ह्यामुळं आध्यात्मिक कार्यास पोषक न ठरता एक प्रकारची उपाधी मात्र होण्याची शक्यता असते. तसं न व्हावं असं मला वाटतं. हल्ली कोणाशीही काही पत्रव्यवहार करीत नाही. गेली चार पाच वर्ष तुमच्यासारख्या शिष्यांचं सामर्थ्य, शक्ती घेऊन तगून राहिलोय. तुमच्या सर्वांच्या सदिच्छा ह्याच शक्तिदायक. नंतर श्री रामभाऊ केळकरांनी एक आरती केलेली श्रींना म्हणून दाखवण्याची इच्छा प्रदर्शित केली. त्यावर श्री म्हणाले, श्री स्वामी सत्यदेवानंद सरस्वतींनीही श्री ज्ञानेश्वरांवरील केलेली आरती त्यांच्याकडून म्हणवून न घेता तो कागद ठेवून घेऊन नंतर वाचून परत केली. तसं तुम्ही तुमच्या सर्व काव्याची वही मजकडे ठेवा, मग ती वाचून पाहीन आणि परत करीन. मामांना नंतर श्री म्हणाले, हल्ली फार श्रवण केल्यानं, बोलण्यानं, वाचनानंही जास्त थकवा वाटतो. दर अर्ध्या तासानं विश्रांती घ्यावी लागते. मी कसला घेतो, हा देहच आपोआप पडतो झालं. प्रसाद घेता घेता श्री अण्णा गोडसे श्रींना म्हणाले, आपणास त्रास होत नसल्यास एक शंका आहे, विचारू का? तेव्हा श्रींची होकारार्थी मुद्रा पाहून अण्णा म्हणाले, माझी सोहमची प्रक्रिया माझं नाक चोंदतं म्हणून जशी व्हावयास पाहिजे तशी होत नाही, अशी मला शंका वाटते. त्यावर श्री म्हणाले, सोहम हा ध्वनी अत्यंत सूक्ष्म आहे, तेव्हा मीच तो हे त्या श्वासावर अनुसंधानात्मक लक्ष ठेवण्याचं साधन आहे. जर काही अडचणीनं ध्वनी नीट ऐकू आला नाही तरी अनुसंधानानं अंतरी साक्षीत्व होत असतंच, इष्ट कार्य सिद्ध होतच. मूळ भाव मुख्य. उद्या आणखीन पाहू. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.